नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव ईश्वरी जयवंत देशमाने आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. आमच्या शाळेमध्ये एक ग्रंथालय राबवण्यात आलं आहे. त्या ग्रंथालयामधून मी हे पुस्तक घेतले आहे. या पुस्तकाचे नाव आहे बदक आणि सोन्याचे अंडे. या पुस्तकाची किंमत आहे फक्त पस्तीस रुपये. या पुस या पुस्तकामध्ये खूप खूप छान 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 गोष्टी आहेत. मी तुम्हाला या एक गोष्ट सांगणार आहे. एक आटपाट नगर होते. त्या नगरामध्ये एक नवरा बायको राहत होते. न एक नवरा बायको राहत होते. ते दोघंजण एक दिवस फिरायला जातात. त्यांना एका बागेत बदक मिळतो. त्या बदकाला खूप लागले असते. तो ते बदक घेऊन घरी येतात आणि आपल्या आपल्या झोपडीच्या पशीच एक छोट छोटेसे झोप घर बनवतात. त्या त्या बदकाला त्या घरामध्ये ठेवतात. ते बदक स दुसऱ्या दिवशी सकाळी एक सोन्याचे अंडे देतो. त्या मा त्या त्या माणसाला वाटते की आपण ह्या या बदकाला कापले तर आपल्याला खूप सारे अंडे मिळतील. पण त्याची बायको म्हणते की हे या बदकाला कापू नका, तो तसे अंडे नसतात. नंतर तो माणूस त्याच्या बायकोचं ऐकतो आणि ते अंडे कापत नाही. नंतर नंतर एक नंतर एक दिवस नंतर एक दिवस ते दोघं ते दोघंजणं त्या बदकाला फिरायला घेऊन जातात. ते चालत असताना तो बदक एका सुईनेच अंडे देतो. घरापाशीच पाच सहा देतो. नंतर तो घरी येतात ते अंडे घेऊन आणि ते अंडे फोडून बघतात तर काय, एका अंड्यामध्ये हिरे तर एका अंड्यामध्ये अंड्यामध्ये मोती निघू लागतात. नंतर ते त्या बदकाचं त्या बदकाला खूप सांभाळतात, त्या बदकाला सांभाळतात. नंतर तो बद तो बदक म्हणतो, तो बदक बोलायला लागतो. तो बदक म्हणतो, thank you, तुम्ही मला आणले. मला एक माणूस नेणार होता आणि तो मला कापून टाकणार होता. नंतर तो तो त्या माणसाला न्याहाळून बघतो. तो दुसरा को तिसरा कोणी नसून तोच माणूस असतो. पण त्याच्या बायकोने त्याची समजूत काढली असते, म्हणून त्याला काही क कसलीही भीती वाटत नाही. नंतर तो मुल तो बदक म्हणतो, स सॉरी, मी तुमच्याबद्दल असे बोललो, तुम्हाला वाईट तर नाही ना वाटले? नंतर तो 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 माणूस म्हणतो, मला वाईट वाटले नाही, तुम्हा तू तू आमच्या इथे सुरक्षित आहेस.
भांडे वाजवू नको.
नंतर ते तो बदक आरामान आरामात राहतो आणि एके दिव एक दुसऱ्या दिवशी तो डबल पाच सहा सोन्याचे अंडे देतो. नंतर तो माणूस म्हणतो, आता तर मी याला कापणारच. नंतर तो त्या बदकाला कापतो आणि म्हणतो, हा याच्या पोटातून तर काहीच निघले नाही आणि ते अंडे पण गायब होऊन जातात. नंतर ते दोघंजणे खूप रडू लागतात. नं ते दोघंजणं खूप रडू लागतात. तो तो बदक म्हणतो तुम्ही नंतर तो बदक त्या बाईच्या स्वप्नात येतो आणि म्हणतो, तुम्ही मला कापलेत ना, म्हणून तुम्हाला काहीही मिळाले नाही. मी माझे अंडे घेऊन दुसऱ्या ठिकाणी जात आहे आणि ते मी ते मी असल्या असली बदक नव्हतो, तर मी नकली बदक होतो. मी माझ्या जागी एक बाहुलं ठेवलं होतं, त्या बाहुल्यामध्ये तुम्हाला काहीही मिळाले नाही. नंतर तो बदक दुसऱ्या ठिकाणी जातो आणि तिथे एक म्हातारी त्याला भेटते. ती म्हातारी त्याचे खूप ध्यान ठेवते आणि त्याला खूप सारं खायला देते. तो त्या म्हातारीला सोन्याचे अंडे देत नाही. ती म्हातारी तरीही खुश असते. तो साधे अंडे देतो तरी पण ती खुश असते. नंतर ती म्हातारी म्हणते नंतर ती म्हातारी म्हणते, तू खूप चांगला आहेस म्हणून मी तुझे खूप लाड लाड करत आहे. चल आपण फिरायला जाऊया. नंतर ते फिराय नंतर ते फिरायला जातात आणि एक एका बागेमध्ये जाऊन बसतात. पण तिथेच ते ते तो माणूस आणि ती बाई असते. नंतर त्या बदकाला खूप भीती वाटते. तो त्या आजीला म्हणतो, अगं आजी, चल आपण घरी जाऊया. नंतर ती म ती आजी त्याला घेऊन आपल्या घरी जाते आणि त्याला खूप भीती वाटते म्हणून त्याला खूप भूक लागली असते. तो ती आजी त्याला खायला देते. तो बदक खूप खुश होतो आणि म्हणतो, आजी, तू माझे खूप लाड करतेस ना? ती आजी म्हणते, हो. तो बदक म्हणतो, तू मला सोडून नाही ना जाणार? ती आजी म्हणते, नाही रे. नंतर तो एक दिवस तो ती आजी मरून जाते. नंतर तो बदक एकटाच राहत असतो त्या घरात. एके दिवशी तो बदक पि आपल्या पिल्लांना जन्म पिल्लांना जन्म देतो. ते पिल्ले खूप सुंदर असतात. नंतर काही लहान लहान तिथे लेकरं येतात. ते तो बदक खूप घाबरतो आणि आपल्या पिल्लांना घेऊन एका एका टोपल्याखाली लपून बसतो. नंतर ते पिल्ले ते टोपले नंतर ते लेकरं ते टोपलं उघडतात आणि म्हणतात आणि म्हणतात की आता आम्हाला पिल्ले सापडले आहेत. धन्यवाद.